नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आले. चला तर आपण पाहूया. देशभरातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंददायक बातमी आहे. केंद्रीय प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना तसेच महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी महोत्सव निधी योजनेचा पुढील हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. यामुळे संपूर्ण देशात, विशेषतः महाराष्ट्रात शेतकरी समुदायासाठी आशेचे वातावरण निर्माण झाले आहे. खरीप हंगामापूर्वी मिळणारी आर्थिक सहाय्य. जून महिना हा खरीप पिकांच्या लागवडीसाठी अत्यंत महत्त्वाचा काळ मानला जातो. यावेळी शेतकऱ्यांना बियाणे, खत, कीटकनाशके यासारख्या कृषी आवश्यक वस्तूची मोठ्या प्रमाणावर गरज असते. अशावेळी मिळणारी ही आर्थिक मदत शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरते. पीएम किसान योजनेअंतर्गत एप्रिल ते जुलै या कालावधीसाठी मिळणारा हप्ता प्रत्येक वर्षी जून महिन्यात वितरित केला जातो. या परंपरेनुसार यावर्षीही जून महिन्यातच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्याची प्रबळ शक्यता व्यक्त केलेली आहे.